स्वराज्यरक्षक संभाजीमधून घराघरात पोहोचलेली आणि Yesubai च्या भूमिकेमुळे रसिकांच्या मनावर राज्य करणारी अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. यावेळी मात्र कारण वेगळं आहे, प्राजक्ताचा साखरपुडा. प्राजक्ताने तिच्या इंस्टाग्रामवर एक सुंदर व्हिडिओ शेअर करत 7 ऑगस्ट रोजी साखरपुडा होणार असल्याचं अधिकृतपणे जाहीर केलं. त्यामुळे प्राजक्ताचा होणारा नवरा कोण हा प्रश्न सगळ्यांच्या मनात घर करून बसला होता. याआधीही जून महिन्यात तिने पाहुणे मंडळी आणि कुंकवाच्या कार्यक्रमाचे फोटो असं कॅप्शन देत काही खास फोटो शेअर केले होते, ज्यातूनच चाहत्यांनी तिच्या लग्नाचा अंदाज बांधला होता. आणि अखेर 7 ऑगस्ट 2025 प्राजक्ताचा साखरपुडा थाटामाटात पार पडला. आणि हो, तिच्या होणाऱ्या नवऱ्याचं नावही अखेर सर्वांसमोर आलं आहे. प्राजक्ताच्या होणाऱ्या पतीचं नाव आहे Shambhuraj. विशेष म्हणजे प्राजक्ताने साखरपुड्यासाठी खास डिझायनर ऑफ व्हाईट साडी परिधान केली होती. त्यावर तिने लाल रंगाचा शेला घातलेला होता आणि तिचा लुक अगदी रॉयल होता. सगळ्यात हटके गोष्ट म्हणजे तिच्या ब्लाऊजवर कोरलेलं नाव Shambhuraj आणि मेहंदीमध्ये लिहिलेली अक्षरं S&P, जी त्यांच्या प्रेमाची सुंदर साक्ष देतात. प्राजक्ता आणि Shambhuraj या दोघांनी एकत्रित फोटोशूट देखील केला आहे आणि याचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जबरदस्त व्हायरल होत आहेत. संपूर्ण मराठीमनोरंजन विश्वात दोघांवर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. प्राजक्ताच्या अभिनय कारकिर्दीकडे नजर टाकली तर तिचं नाव नेहमीच दमदार भूमिका साकारण्यासाठी घेतलं जातं. नांदा सौख्य भरे, संत तुकाराम, SwarajyarakshakSambhaji ज्यात तिने Yesubai ंची भूमिका केली होती आणि आई माझी काळूबाई अशा मालिकांमधून तिने प्रेक्षकांच्या मनात आपली जागा पक्की केली आहे. आता तिच्या नव्या आयुष्याची सुरुवात होत असताना तिच्या चाहत्यांनी प्रेमाने आणि आनंदाने तिच्या या खास क्षणात सहभाग घेतला आहे.